गाजराचा हलवा करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला लागणार आहे साहित्य.
गाजराचा
गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. नंतर काही ही काजू बदाम, मनुके, विलायची, जायफळ आणि खवा किंवा पेढा, आणि आपल्याला दूध लागेल आणि साखर आणि तूप इत्यादी साहित्य आपल्याला हलवा करण्यासाठी लागणार आहे. तर सर्वप्रथम आपण गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याच्यावरची सगळे घाण किंवा जे काही केस वगैरे असतात त्याला ते स्वच्छ करून काढून घेतलेले आहेत आणि नंतर आपण त्याला कट करून घेणार आहोत. आणि कट करून घेतल्यानंतर कोणी त्याला किस किसून घेतात किंवा कोणी त्याला मिक्सरमध्ये काढतात. तर या ठिकाणी मी त्याला काढणार आहे फूड प्रोसेसरमध्ये. तर असे हे तुकडे करून घेतल्यानंतर आपल्याला त्याला फूड प्रोसेसरमधून काढून घ्यायचं आहे. तर या सीझनमध्ये खूप गाजर मटार येतात, ते भरपूर खाल्ले पाहिजे. लहान मुलांना आवडतात, सगळ्यांना आवडतात. गाजरचा हलवा सगळ्यांना आवडतो. त्यासाठी मोठ्या प्रमाणात घरामध्ये करून ठेवायचा आणि खात राहायचं. तर आपल्याला फूड प्रोसेसरमध्ये एकदम बारीक करून घ्यायचं आणि हे नंतर आपल्याला करून घ्यायचं, परतून घ्यायचं. बरेच जण याला कुकरमध्ये लावतात, पण मला कुकरमध्ये आवडत नाही. म्हणजे कढईमध्ये काय होतं की ते चांगल्या प्रकारे परतून भाजून खमंग होतं. कुकरमध्ये भात शिजवल्यासारखं होतं ते. तर या ठिकाणी ते काय होतं, हलवत राहिल्यामुळं एकदम तुपामध्ये भाजून घेतल्यानंतर त्याची चव आणखीन छान होते. म्हणजे त्याला एकदम ड्राय होऊ द्यायचं, झाकून ठेवायचं. वेळ लागतो हलवा करायला, पण पेशन्स पाहिजेत, कारण टेस्ट पण नंतर खूप छान लागते. त्यासाठी नाही म्हटलं तरी अर्धा तास जातो. तर या पद्धतीनं त्याला सुरुवातीला थोडंसं भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर त्यामध्ये तूप टाकायचं आणि तूप टाकून पण ते परत भाजून घ्यायचं. अशा पद्धतीने गाजर छान भाजलं जातं आणि ते नंतर एकदम मऊ छान पौष्टिक होतं.
तर या ठिकाणी गरज असेल झाकून घ्या, त्यामधलं मॉइश्चर कमी होतं, वाफेने ते छान शिजलं जातं, सॉफ्ट होतं. त्यासाठी अधूनमधून त्याला झाकून ठेवावं लागतं, ते चांगल्या प्रकारे शिजलं जातं. आणि याला सारखं हलवत राहावं लागतं, कारण ते बुडाला चिटकलं नाही पाहिजे, करपलं नाही पाहिजे, त्यासाठी त्याला कंटिन्यू हलवत राहावं लागतं. तर यामध्ये आपण दोन चमचे तूप टाकणार आहोत. कोणतंही तूप टाका तुम्ही. त्या ठिकाणी मी गाईचं तूप टाकलेलं आहे आणि तुपामध्ये खूप छान खमंग भाजून घेतलं जातं. अशा पद्धतीने तुपामध्ये आपल्याला ते छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी तोपर्यंत आपण आपली नंतर टाकल्या जाणाऱ्या साहित्याला ची तयारी करून घेणार आहोत. या ठिकाणी विलायची आपण कुटून घेणार आहोत, पण ही विलायची सगळ्यात शेवटी आपल्याला टाकायची आहे. तर विलायची बारीक करून घेत आहोत. मग हे भाजत भाजत आपलं इतर काम होऊन जातं. विलायची आणि जायफळ आपण कुटून घेणार आहोत. जायफळामुळे उत्तम सुगंध येतो. हलव्याला झाल्यानंतरचा सुगंध का भारी असतो की बास. आता या ठिकाणचे काजू बदाम आपण कुटून न घेता थोडेसे किसून घेणार आहोत, त्यामुळे त्याच्या अशा चकत्या पडतील आणि ते क्रंची होईल, खाताना छान लागेल आणि वर पण दिसेल. अशा पद्धतीनं काजू बदाम आपण किसून घेणार आहोत. भरपूर काजू बदाम घाला. हिवाळ्यामध्ये ड्रायफ्रूट्स भरपूर खाल्ले जातात, पौष्टिक असतात, हेल्दी असतात. त्यामुळं ह्या गोष्टी हिवाळ्यामध्ये सीझनल गोष्टी भरपूर खाऊन घेतल्या पाहिजेत. तर या ठिकाणी आपण भाजून झाल्यानंतर त्यामध्ये गाजरामध्ये दूध टाकणार आहोत आणि हलवून याला आपण दुधामध्ये पूर्णपणे शिजवून घेणार आहोत. बरेच जण तुपाऐवजी तेल वापरतात, पण तुम्हाला थोडंच खायचं आहे, टेस्टी खायचं आहे, हेल्दी खायचं आहे तर तुपाचा वापर करा आणि दुधामध्ये हे छान शिजवून घ्या. आता हे पूर्ण पातळ झालेलं आहे, तर याला परत आपल्याला शिजवून घट्ट करावं लागेल. यातलं सगळं दूध आटेपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. आता हे कुकरमध्ये शिजलं जातं पण ते गाळ होतं आणि असं झाकून झाकून शिजवल्यामुळे, हलवून भाजून शिजवल्यामुळे ते टेस्टी होतं. तर या ठिकाणी काजू बदाम किसून झालेले आहेत आपले, सगळं रेडी झालेलं आहे. आता आपल्याला फक्त हे शिजवत राहायचं आहे आणि त्यातलं पाणी कमी झाल्यानंतर हे सगळे आयटम त्यामध्ये टाकायचे आहेत.
पहा, आता हे शिजत आलेलं आहे, तरी यामध्ये आणखीन दूध आहे. हे दूध पूर्णपणे आटलं गेलं पाहिजे. याला आणखीन टेस्टी बनवण्यासाठी बरेच जण दुधावरची साय, एक वाटी दुधावरची सायसुद्धा यामध्ये टाकू शकता, किंवा दुधावरची साय नसेल तर तुम्ही मिल्क पावडरचा पण या ठिकाणी वापर करू शकता, किंवा ते नसेल तर खवा असेल तुमच्याकडे तर तो खवा टाकल्यानंतरही खूप छान होतो, आणि खवा नाही आहे तर तुम्ही पेढ्याचा वापर करू शकता, पण हा पेढासुद्धा मलाईचा पांढरा असला पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी टाकल्यामुळे आपला हलवा एकदम पौष्टिक आणि टेस्टी होतो. तर आपल्याकडे वेळ आहे हे शिजेपर्यंत वाट पाहावी लागते, थोडंसं थांबावं लागतं आणि एक एक गोष्ट करावी लागते. तर याला झाकून ठेवलेलं आहे. आता पाहूया आपण किती शिजलेलं आहे. शिजत आहे, परत त्याला हलवायचं, खाली चिटकलं नाही पाहिजे यासाठी त्याला हलवत राहावं लागतं. आणि आता पाहतोय आपण की त्यामधलं सगळं दूध आटलेलं आहे आणि मस्त वाफ सुटलेली आहे. खूप छान शिजलेलं भाजलेलं आहे ते. आता या स्टेजला आपल्याला त्यामध्ये साखर टाकायची आहे. दूध आटवून घेतलं आपण, आता परत साखर टाकली, परत साखरेने त्याला पाणी सुटेल, परत ते पाणी आटवलं जाईल. आपल्याला जेवढी साखर पाहिजे तेवढीच टाका, आपल्याला जशी टेस्ट आवडते त्यानुसार. कारण या ठिकाणी पेढा वापरलेला आहे त्यामुळे साखरेचं प्रमाण कमी घ्यायचं आणि हलवा हा अति गोड नको आणि अति सपक नको, मीडियम पद्धत साईज असला पाहिजे टेस्टी. आता या ठिकाणी साखर सगळी आपण टाकलेली आहे. आता त्यावर आपण दोन दोन तीन पेढे टाकत आहोत. त्याला परत हलवून घ्यायचं आहे, सारखं हलवत राहायचं आहे. त्यामधलं पाणी किंवा मॉइश्चरायझर कमी करून आपल्याला त्याला घट्ट करायचं आहे. हा हलवा आपला खूप टिकून राहतो कारण यामध्ये पाण्याचा वापर नाही आहे. पाणी पूर्णपणे इव्हॉपरेट होऊन गेलेलं आहे. खूप भाजून आपण त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे, म्हणजे पाणी निघून गेलेलं आहे आणि ड्राय झाला होता गाजर. आणि त्यामध्ये दूध वगैरे टाकून हे सगळे आयटम पण आपण हलवून हलवून त्याला घट्ट आणि ड्राय करून घेणार आहोत. आता या ठिकाणी पाणी सगळं आटल्यानंतर त्यामध्ये काजू, बदाम आणि मनुके हे सगळे आयटम टाकायचे आणि परत त्याला हलवून घ्यायचे.
बघा किती सुंदर दिसत आहेत. भरपूर सारे काजू बदाम टाकलेले आहे आणि हलवा एकदम सुगंधित आणि मस्त दिसतो. हा यातलं सगळं आटून गेलेलं आहे आणि आता हा छान झालेला आहे. या शेवटी सगळ्यात यामध्ये विलायची आणि जायफळ कुटलेलं टाकायचे आणि याचा सुगंध अप्रतिम एकदम मस्त झालेला आहे. ज्यांना कोणाला हलवा खायला आवडतो, करायला आवडतो ते एकदम भारी करून खातात. ज्यांना येत नाही त्यांनी हा माझा व्हिडिओ पहा, करून पहा आणि खाऊन पहा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि माझे व्हिडिओ पाहून तुम्ही नक्कीच ट्राय करून पाहू शकता आणि खाऊ शकता. Thank you.